अनंत चतुर्दशीच्या दिवसापासून म्हणजेच 17 सप्टेंबरपासून पितृपक्ष सुरू होणार आहे. या दरम्यान आपल्या पूर्वजांची आणि पितरांची पूजा केली जाते. पितृपक्षाला श्राद्ध पक्षाच्या नावाने देखील ओळखलं जातं. श्राद्ध पक्षात पितृपूजा, पितृतर्पण आणि पिंडदान करणं सर्वात पुण्याचं काम मानलं जातं. असं म्हणतात की जे व्यक्ती श्राद्धाचं कार्य करतात त्यांना पितृदोषापासून मुक्ती मिळते आणि हे कार्य केल्याने पूर्वजांना मोक्षप्राप्ती होते. पितृपक्षात ब्राह्मणांना भोजन आणि वस्त्रदान करणं अतिशुभ मानलं जातं. श्राद्ध पक्षात गाय, कावळा आणि कुत्रा यांना भोजन देणं फार लाभदायक ठरतं. मान्यतेनुसार ज्या लोकांच्या कुंडलीत पितृदोष होतो त्यांना या काळात गया, उज्जैन आणि इतर धार्मिक ठिकाणी पिंडदान करावं. पितृपक्षाच्या दरम्यान कांदा आणि लसूणसह तामसिक पदार्थांचं सेवन करू नये. या काळात विवाह, पूजा तसेच कोणतेही शुभ कार्य करण्यास मनाई केली जाते. मान्यतेनुसार या काळात कपडे खरेदी करू नयेत. असे म्हणतात की या दरम्यान केस कापणे, नख कापणं यासारखी कामे करू नयेत. पितृपक्षाच्या दरम्यान गृहप्रवेश करणं, विवाह करणं वर्जित केलं जातं. मान्यतेनुसार असं करणं अशुभ मानलं जातं. तर ही होती पितृपक्षाबद्दल सविस्तर थोडक्यात दिलेली माहिती. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.